राजेश काळे, मनसे तालुका उपाध्यक्ष नांदुरा यांनी दहा ऑक्टोबर पासून जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांना निवेदन देऊन आमरण उपोषणाला सुरुवात केली. माळेगाव गोंड, खडतगाव, लोणवाडी, पिंपळखुटा धांडे येथील शेतकऱ्यांनी तहसीलदार नांदुरा यांना निवेदन देऊनही त्यांनी कुठल्याही प्रकारची मदत शेतकऱ्यांना दिलेली नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नांदुरा तालुक्याच्या वतीने विषयांकित व संदर्भाकित विषय अनुसरून तेवीस सप्टेंबर पासून ते चोवीस सप्टेंबर पर्यंत रात्रीपासून ढगफुटी झाली होती. या अतिवृष्टीमुळे परिसरातील शेताचे व तोंडी आलेला घास पावसाने हिरावून घेतला होता. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले, तरी आतापर्यंत शासन मदतीला आले नाही. तसेच मृत्युमुखी पडलेले पशु व गावातील घरांमध्ये शिरलेले पाणी व शेतमाल पूर्ण प्रमाणात खराब झाला आहे. शेतकऱ्यांच्या मालाचे झालेले नुकसान शासन दरबारी कधी मांडणार व त्यांना मोबदला कधी मिळणार याची सर्व शिवारातील शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये पीक विमा कंपन्या देण्याचा आदेश कधी काढणार असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांना पडले आहेत. यामध्ये जोपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळत नाही तोपर्यंत राजेश काळे तालुका उपाध्यक्ष यांनी बदामाच्या झाडावर आमरण उपोषण सुरू केले आहे.
आमचे नांदुऱ्याचे पोलीस निरीक्षक साहेबांना त्यांना एक सांगणं आहे माझं तुम्ही पत्रकारच्या माध्यमातून. इकडे मी एकटा उपोषणाला बसेल आहे. इकडे काय कोणी शस्त्र लाठीच्या लाठी गिटी भाले गिले कोणी काही आणत नाही आहे. तुम्ही काही याचं टेन्शन घेऊ नका. तुम्हाला कोणत्याच प्रकारची दखल देणार जाणार नाही आणि तुम्हाला कोणत्याच टेन्शनचं होणार नाही. तुम्ही कुठल्याही प्रकारची जोर जबरदस्ती माझ्यावरती न करता मला माझ्या शेतकऱ्यांसाठी माझ्या हिशोबाने मला माझ्या हिशोबाने आमरण उपोषणाला बसलेलं आहे. ते आमरण उपोषण मोडण्याचा प्रयत्न करू नये अशी मी नांदुरा ठाणेदारांना आग्रहाची विनंती करतो. आणि त्यांनी दिलेली एकशे एकोणपन्नासची नोटीस ही कशाच्या आधार दिली, त्यांना ती ज्यांना ती काय कारवाई करायची असेल त्यांना म्हणा ते त्याची कारवाई करत बसा.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.